नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. येणाऱ्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने तिवसा तालुक्यातील एकमेव दैवत समर्थ सोटागीर महाराज यांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली मार्गस्थ झाली आहे. सर्वप्रथम श्री समर्थ सोटागीर महाराज यांच्या मंदिरात पूजन व कीर्तन करून तिवसा शहरामधून पालखी काढण्यात आली. भक्तिभाव, टाळ मृदुंगाचा गजर आणि जय राम जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले होते. वारकऱ्यांच्या ओठावर विठू माऊलीचं नामस्मरण, हातात पताका, डोक्यावर तुळशी वृंदावन, चेहऱ्यावर मात्र आळंदी देहूच्या भावनांचा ओसंडून वाहणारा प्रकाश दिसून येत होता. पंढरपूरची वाट म्हणजे श्रद्धेची वाट. ही केवळ यात्रा नसून आत्मिक एकात्मतेचा प्रवास दिसून येत होता. तिवसा शहरातील हजारो वारकरी पारंपरिक वेशभूषेत भक्तिरसात न्हालेल्या अवस्थेत विठुरायाच्या दर्शनासाठी अनोखी पावले टाकत मार्गस्थ झाले आहेत. Bureau report, M B news महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा इथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
नमस्कार, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. आज अ, तिवसा तालुक्यातील अ, दैवत जे सोटागीर महाराज हे पंढरपूरला प्रस्थान करत आहे अ, पायदल वारी वारी आणि हे जे महाराज आहे यांच्यासोबत आपण जाणून घेऊया याबद्दल.
नमस्कार.
नमस्कार सर, आपला परिचय?
घनश्याम महाराज तायवाडे.
हा, या पालखी सोहळ्याबद्दल, आता पंढरपूर वारी चालली आहे, आता पैदल यात्रेबद्दल तुम्ही याबद्दल सांगा माहिती.
हा दरवर्षीप्रमाणे होणारा हा उत्सव आषाढी वारी आणि त्यानिमित्ताने श्री समर्थ सोटागीर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आणि त्यांच्या पद पदस्पर्शाने पावन झालेली ही तिवसा भूमी आणि या तिवसा भूमीतून गेल्या वीस वर्षापासून आमचा हा सातत्याने सोहळा चालू आहे. वैकुंठवासी प्राप्तस्मरणीय गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज तायवाडे त्यांनी घालून दिलेली ही परंपरा, इवलेशे रोप लाविले द्वारी त्याचा वेणू गेला गगनावरी, त्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या कृपा आशीर्वाद ही सातत्याने चालत आलेली ही परंपरा त्याच पद्धतीने याही वर्षी आणि मोठ्या आनंदाने आणि मोठ्या उत्सवाने आमचा सोहळा निघालेला आहे. आणि सहा जूनला आमचं प्रस्थान झालं आहे आणि तीन जुलैला आम्ही तिथे पोहोचणार आहे आषाढी वारीला. आणि काही वर्षापासून चालत आलेला हा सोहळा, त्यानिमित्ताने आम्ही निघालेलो आहे. धन्यवाद.
आणि एक शेवटला प्रश्न, अ, आता जे पंढरपूर वारीसाठी जे साकडं घालान, शेतकऱ्यासाठी काय साकडं घालान?
शेतकऱ्यासाठी <laughs>
हा. हा हा.
शेतकऱ्यासाठी आपण काही करू नाही शकत, सगळं पांडुरंगाच्या हातात आहे. पांडुरंग जे करण, पांडुरंगाची कृपा आहे आणि सोटागीर महाराजांची कृपा आहे. त्या कृपा आशीर्वादाने जे व्हायचं ते बरोबर होणारच आहे. हो, ते होणार आहे सगळं बरोबर.
आज तिवसा तालुक्यातून पायदळ वारी जात आहे पंढरपूरसाठी अ, सोटागीर महाराज संस्थांतर्फे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, समस्त तिवसा शहराचा आराध्य दैवत समर्थ सोटागीर महाराज माऊली यांची पालखी तिवशावरून आज पंढरपूर करता प्रस्थान करत आहे आणि त्यांना या ठिकाणी निरोप देण्यासाठी असंख्य असे तिवशेकर महिला पुरुष जमलेले आहेत. तर या आस्थेचं प्रतीक असलेली माऊली याच्या चरणी एकच प्रार्थना आहे की यावर्षी सर्व शेतकऱ्यांना भरपूर असं धनधान्य पिकू दे आणि नापिकीचं हे साल आहे ते संपूर्ण लोकांना आनंदाचं जाऊ दे आणि वारकरी मंडळी जी या वारीत समाविष्ट झालेली आहे ती जात आहे, त्यांची यात्रा सुखरूप आणि त्यांचं आरोग्य ठणठणीत असू दे अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो आणि या यात्रेला सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा प्रदान करतो.